Hi hello नमस्ते, मी अश्विनी आणि ही परी तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या शंभुडीचा बर्थडे आहे ना परी? तर परी आत्ता झोपेतनं उठून आली बाहेर आणि शंभू पण झोपेतनं उठून सायकल खेळायला गेला. आत्ता वाजले सायंकाळचे 4:30 आणि बाहेर खूप सारं पावसाचं वातावरण झालंय. आणि हा, तर शंभूला सगळ्यांनी विश करा.
Hello hello.
तर हा बघा आज बर्थडे बॉय शायनिंग मारतोय. शंभू इकडे या, इकडे या एक मिनिट.
काय?
सगळे तुला विश करणार आहे, तू आताच thank you बोल.
Thank you.
हा, आणि बर्थडे गिफ्ट अजून दोन आहेत, ते अजून दाखवायचे तुम्हाला. पण हे बघा, ह्याच्यात वॉच घालून फिरते आज सकाळपासून. तर असा विषय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, तुम्ही बघितलंच की शंभूची शॉपिंग झाली, पण परीची त्याच्यानंतर मी 2 दिवस शॉपिंग करायला पुन्हा हडपसरमध्ये म्हणजे जात होते सिटीमध्ये.
चल, कुठली आईस्क्रीम पाहिजे तुला?
पण मला शंभू परीसाठी असा वाला ड्रेस हवा होता जो की मी वेअर केला, Patiala pant, short top and ओढणी, पण तसं काय तिला भेटलाच नाही. तर मी आज मगाशी मी शंभूच्या डेकोरेशनचं बड्डेचं सामान आणायला गेलेलं, त्यावेळेला परीसाठी कापड घेऊन आले आणि मी परीसाठी ड्रेस पण स्टिच केलाय. तर बघा, हा वाला टॉप आहे जे की तुम्हाला घातल्यानंतर दिसेलच. ही वाली पॅन्ट आहे जी की पटियाला पॅन्ट, खायची आईस्क्रीम आणि इलास्टिक लावली जे की छोट्या पोरींना कसं नाडीचं हे होईल.
आईस्क्रीम पाहिजे का तुला? तर खाऊन टाकू मग.
आणि झालं असं की ह्याच्यावरती ओढणी काही मला कुठं भेटलीच नाही, म्हणून ही माझी ओढणी आहे जी की मी यूज करते माझ्या ड्रेसवरती, नवीनच आहे. तर ही वाली ओढणी मी तिला कट करून देणार तिच्या साईजची, आहे की नाही? बघ तुझा ड्रेस रेडी.
अरे आईस्क्रीमची काय वाट लागली?
म्हणजे तसं तर हे कापड विकत वगैरे घ्यायला तर तेवढा खर्च झालाच, पण मी रेडीमेड बघत होते, पण मला पाहिजे तसं भेटतच नव्हता.
हे बघ काय झालं.
अरे देवा, आईस्क्रीमचा नकाशा. तर आम्ही मग अशी शॉपिंग करून येताना आईस्क्रीम घेऊन आलेलो आणि त्या आईस्क्रीमचा नकाशा झालाय.
गप. काय वाट लागली त्याची, मेल्ट झाले,
बघू दाखवा तर, हा कसला नकाशा झाला आईस्क्रीमचा असा.
मेल्ट झालं ते, मेल्ट होऊन परत ते.
खावा आता तसंच खावा. तर आता माहित नाही पावसाचं वातावरण आहे, बड्डेला कोण कोण येतंय कोण नाही येते, पण स्वयंपाक तर करणं गरजेचं आहे. आणि पप्पा आंबे घेऊन येणार आहेत. मला स्वयंपाकाला लागायचं होतं इवन म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारं सगळं साहित्य मम्मी पप्पा घेऊन येणार आहेत, because आज माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी पण आहे आणि शंभूचा बड्डे. तर तो ह्यांच्या ॲनिव्हर्सरीच्याच दिवशी झालेला आहे. 14 मेला त्यांची ॲनिव्हर्सरी आणि 14 मेला संभाजी महाराजांची जयंती आणि शंभूराजेंचा बड्डे, असा विषय. तर ॲनिव्हर्सरी बड्डे एकत्रच होतं दरवर्षी. ते सगळं साहित्य घेऊन येणार, त्याच्यामुळं ती काय अजून आली नाही मम्मी पण. मग मला पण स्वयंपाक करायला सुरुवात करता येणार, कारण बरंचसं मटेरियल ते घेऊन येणार ते आता ना, असा विषय. आता आम्ही आईस्क्रीम खातो आणि डेकोरेशनच्या तयारीला लागतो. मग बघूयात मम्मी आल्याच्या नंतर तिथून पुढं करायला येईल. <laughs>
तू व्हिडिओ काढ, मी खातो आईस्क्रीम तुझा.
चालतंय.
तू व्हिडिओ काढ, मी तुझा आईस्क्रीम खातो.
नको मला आहेत हात. मी आता व्हिडिओ बंद करते आणि आईस्क्रीम खाऊन घेते मस्त मस्त. <laughs> एवढं बस की, अजून मोठं पाहिजे का?
एवढंच वय फुगवायचा. अरे आमच्या काळात आम्ही तोंडाने फुगवायचो फुगे, ते पण एवढे भले मोठे.
आमच्या काळात, हो आमच्या काळात पण आम्ही तोंडाने फुगवले.
आता एक, नंतर तू, हा, नंतर मी, नंतर तू, नंतर मी, नंतर तू, हा.
ह्या पोरांना माहिती की ते फुगे फुगवायचं घे म्हणून. आता इथं नंबर लागलेत फुगे फुगवायचे.
हे, फुगवते. हा, फुगवा.
4:45 वाजले, अजून स्वयंपाकाचा तपास नाही. आधी बसते डेकोरेशन करायला, स्वयंपाक बघू जावा तेव्हा.
स्वयंपाक झाल्यानंतर मग काय ते डेकोरेशन झालं स्वयंपाक कर.
अगं पुरी अजून हा डेकोरेशन झालं, स्वयंपाक करते जर.
आता माझा नंबर तुमचं झाल्यावर दोघांचा. गेली लाईट, लाईट गेली.
गेली लाईट. ए
झाला, तुमचेच नंबर लावा. लाईट गेली.
ए जावा तुम्ही दोघं खेळा यार, मी पटपट पटपट करते, जावा. तर बघा आता वाजले जवळपास 6. डेकोरेशन अर्ध्यातच राहिलं, तर मम्मी आली आणि मम्मी लावले कामाला, तर डेकोरेशन अर्ध केले. झालं असं की ब्लॅकवाले फुगे कुचके लागले जरा, ते फुटायला लागलेत म्हणून ते तसंच सोडलं. तर बघा आजचा जेवणाचा मेनू मी तुम्हाला दाखवते. तर एवढा मोठा पातीला भरून बनवलाय आमरस, इकडे लावलेत बटाटे आणि डाळ, आणि आता वांग पण करायचं भरलेलं वांग. तर आता चालू बघू, भात झालाय फक्त करून, मी फक्त भात केलेला, तर नंतर मम्मीने येऊन आमरस केलाय आणि आता मी कुकर चढवलाय.
झाकण काय केलं याच्यावर?
तर आता बघू बाकीचं कधी होतंय. 6 तर वाजलेत, माहित नाही किती वाजता ते व्हायला स्वयंपाक. चालू. Finally decoration is a done.
आम्ही दोघांनी केलेलं.
हो म्हणजे ह्यांनीच केलं तसं म्हटलं तर, मी काय आपल्याला ह्यांना मार्गदर्शन केलं.
मी पण. हो, मीच केलंय. हा.
तर कसं झालं डेकोरेशन नक्की सांगा कमेंट करून. आणि ऍक्च्युली होतं काय की आहे ना, परी आवाज कमी कर बाळा मोबाईलचा.
बंद ठेव. हा.
होतं काय की आमच्याकडे जास्त मोठी भिंत नाही, इकडे इकडे करायचं तर रॉंग साईड होती, आणि इकडे इकडे करायचं तर मग ते सोफ्याच्या वरती पण ते स्टिकर येतात, ते खराब दिसतं. आणि इथं नेमकं मध्ये टीव्ही येतो, तर मग भिंत एवढीच भेटते डेकोरेशनला, असं होतं.
काढून ठेवायचं का टीव्ही?
हा मला वाटतं टीव्ही जरा तिकडेच लावायला पाहिजे होतं, म्हणजे डेकोरेशनला भरपूर भेटलं असतं, पण ठीक आहे.
झालंय ओव्हरऑल चांगलं डेकोरेशन मी केलेलं.
छान झालंय ना, तुम्हीच केलेलं, ह्यांनी केलेलं डेकोरेशन आवडला तर नक्कीच कमेंट करा. तर बघा शंभूचा बर्थडे आणि त्याच्यासोबत मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी पण आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही सरप्राईज गिफ्ट आणले, तर ते आधी देतो, म्हणजे ते घालतील. धरा तुम्ही ह्यांचं द्या,
अरे मी मला सांगायचं ना कपडे बदलायला.
आता आम्ही असं बसलो काम करत.
तुम्ही ठरलेलेच आहेत बरमुड्यावाले.
सांगायचं ना तुम्हाला.
आता ओटी बिटी लागली तुला.
ये चल, बड्डे ना तुझा, तू पण द्यायचे, तू आईला दे.
परी आईला देते का? हा पाया पडा, पाया पडा.
पाया पडा.
गं बाई.
बाबांची नाही होय परी
काय बाई, साड्या चुळ्या जणू लग्नाचा आहेरच आहे शंभूच्या.
म्हणती मला आहे ना मग शंभूच्या लग्नाचा आहेर का?
शंभूच्या लग्नाचा आहेर आहे माहितीये का? मग काय, त्याचा बर्थडे आणि आम्हालाच कपडे नाही.
हा घाला आता, घाला पप्पा कपडे घाला, चला.
कर बाई
इकडे शायनिंग काय चालली? मेकअप बघू बघू. शायनर पोरगी
माझा अजून हाय असं राहिलंय, बर्थडे बॉय पण हाय तसंच करतोय, आणि ह्या भुशीचं चाललाय मेकअप इकडं.
बघू, शायनर पोरगी इकडे बघू. अय शायनर पोरगी इकडे ये पुढे बघू.
ओढणी खाली करते, माझी ओढणी कट करून दिली मॅडमला.
अच्छा गावातच ओढणी. अरे किती ते नटापट्टा, काय गरज आहे का?
मग तिच्या भावाचा बर्थडे आहे ना ग परी.
होय, नॉन सेन्स.
Birthday boy ready. कसं झालं डेकोरेशन नक्की सांगा कमेंट करून. काय
उभंच काढलाय की मग.
फोटो काढला ना?
हा.
वहिनी घ्या.
शंभू कोणाचा बर्थडे? बर्थडे कोणाचा? दादा.
या की या.
अगं पण आणायला पाहिजे 6 नंबरची मेणबत्ती.
Happy birthday to you. फोड ते. Happy birthday. अरे यार, बस बस बस. त्याचा पोस्टमॉर्टम केला त्याने बरं.
बिस्किट आहे.
पोस्टमॉर्टम होईल ना त्याचा.
काय मला पर्यंत येतोय हॅपी बर्थडे टू you पर्यंत.
त्याच्या पुढं नसतंय काय.
Finish cake finish. परीचं काय चाललंय इकडं? होय बरे घुस संपलं का?
खा केक खा.
इकडं जेवायला बसायचंय आणि इकडं काय चाललंय? जेवायचं नाहीये का तुम्हाला सगळ्यांना? जेवायचं नाहीये का? होय मग कधी? हा इकडं भेळ आणि काय केक समोसा खायचं चाललंय आणि जेवायचं ठेवलंय. सिया तुझं बारीक आहेस का?
अरे तिकडं मग लक्ष ठेवायला कोणच नाही बे गॅसवर. गावठी कोंबडा केलाय. त्यांना गावठी लागतो, तसं नाही खात ते. ह्याला बॉयलर लागतो, अमेरिकन. हा इथलं इंडियातला नाही चालत, त्याची माळ आहे ना, त्याची माळ आहे त्यामुळे इंडियातला नाही चालत त्याला. हा <laughs> नको नको ते नको, एवढा काय नाही विषय.
कापा ए वाजवा ते. Happy anniversary to you, happy anniversary to you. धरा.
नंबर मला नाही घातलं मग नाही बस मी लांब घेतलेलं.
कोण जातो बर्थडे? आईचा.
फोटो काढू. हसायचा आवाज आला पाहिजे.
कवर पण ऐकून म्हणल्यावर कसं?
फोटो विषय काय माहितीये का, त्याला फीचर येते,
<laughs> केक चारायचा विषय चालू आहे इकडं.
अरे ते नाही दे.
हसायचा आवाज आला ऑटोमॅटिक क्लिक करतो.
इकडं तळायचं चाललंय वडे आणि ट्रायंगल.
ताई, 7 झाले ताई.
तर बघा ताटं रेडी झाली, चपाती, भरलेलं वांग, ट्रायंगल, बटाटे वडे, आमरस आणि भात आणि केक. हा आहे आजचा शंभूच्या बर्थडेचा मेनू. कसं झालंय? चांगलं झालंय. वडा तुझा फेवरेट ना? पहिली पंगत. कसं झालंय? कुठे गेले संभाजी भाऊजी?
आंबे चांगले आहेत का पाहून?
काय विषय जेवणाचा?
रस कसा वाटतो?
मीठ बीट मीठ कमी आहे का खारट आहे?
नाही, सगळं मस्त आहे.
नक्की का?
एकदम चांगलं जेवण.
झाला फायनली बर्थडे. तर घड्याळात वाजलेत रात्रीचे 12 आणि बघा आता इथं भांड्यांचा एवढा मोठा पाळा होता तो वहिनींनी घासून ठेवलाय. अजून मला बाकीचा कट्टा वगैरे क्लीन करायचा आणि खाली पण फरशी एवढी खूप सारी घाण झाली. इवन म्हणजे आता बर्थडे नंतर किती राडा होतो तर ते तुम्हाला माहितीच आहे. तर सगळीकडे केक बिक सांडला तर सगळं झाडून पुसून घ्यायचंय. पण त्याच्या आधी शंभूचं एक चाललेलं की आहे ना, शंभूला गिफ्ट आलंय, तर त्याचं चाललेलं की मम्मा गिफ्ट खोलायचं, गिफ्ट खोलायचंय. हां हे घे खोल, हे घे खोल. शंभू आता गिफ्ट खोलून दाखवते काय आलंय. बघ तो लय एक्सायटेड आहे मगाचपासून. <laughs> रिव्हॉल आहे. तर बघा परीने तर झोपून घेतलं, बिचारीला दमली नट्टापट्टा करून. अजून मेकअप तसाच आहे मॅडमचा. कपडे चेंज केलेत फक्त तिच्या आणि ती झोपून घेतली. निघते का नाही आज दाखव मी काय काय भेटलं. बॉल, रबरी बॉल, बुक, हे त्याचं किट.
बॉल. अरे चेस पण म्हणू शकतो यात.
हा हे बघ किट आहे हे सगळं, इरेजर, शार्पनर आणि हे काय पेन्सिल्स. आणि खूप सारे पैसे भेटले आहे ना. किती भेटले?
त्याला काहीच फायदा नाही त्या पैशांचा.
हा म्हणजे लहान मुलांचं कसं असतं, भले 100 रुपयाचं गिफ्ट असेल तरी चालेल, पण सगळ्यांनी त्याला 500-500 रुपये दिलेत, पण त्या 500 रुपयांचा काहीच उपयोग नाही माझ्या पोराला, आहे ना बाबू? जाऊ दे, आपण ते सगळ्याचं मिळून एक तुला छान असं गिफ्ट घेऊया, ठीक आहे?
काय
तुझ्या बर्थडेच्या पैशांचा पण तुला छान असं गिफ्ट घेऊयात.
काय?
शंभूच्या आईबाबांनी शंभूला दिलेलं गिफ्ट कुठे आहे दाखवा चला. तर आईबाबांनी म्हणजे माझ्या मम्मी पप्पांनी शंभूला 1, 2 आणि हे एक 3. तर पहिला हातातलं गिफ्ट दाखव कसं आहे. तर बघा हे आहे स्मार्ट वॉच. तर ह्या एका नॉनसेन्सने स्मार्ट वॉच घेतलं, जे की अजून त्याच्या मम्मी पप्पांना सुद्धा नाहीये स्मार्ट वॉच. काय कोणत्याच प्रकारचं वॉच अजून आमच्याकडे नाहीये. आणि मी व्हिडिओमध्ये दिसतं ना रील्समध्ये, तर मी शंभूचंच ते साधं वालं डुप्लिकेट वॉच घालत असते. तर बघा ह्याला घेतले स्मार्ट वॉच, ज्याच्यात सगळं फोन वगैरे ऑपरेट होतंय, कॉलिंग वगैरे होतंय, असं वालं वॉच. आवडलं का? त्यांनी खूप हट्ट केला की मला हे वॉच पाहिजे. म्हणजे मुलांना कसं वॉच, शूज आणि ड्रेस ह्याच्यातच इंटरेस्ट असतो ना असं. तर त्यांनी जो बड्डेला ड्रेस घातलेला तो एक आहे त्याचं बड्डेचं गिफ्ट.
जे की हा टी शर्ट आणि हे जॅकेट आणि ही वाली पॅन्ट. तर हा एक ड्रेस त्यांनी त्याला घेतलाय. म्हणजे हा ड्रेस खरं छान आहे, म्हणजे शंभूला तरी आवडला, पण थोडंसं कॉस्टली, त्याच्यामुळे मला थोडीशी तुळतुळ वाटते की लहान मुलांना एवढे महागातले ड्रेस कशाला ना, कारण ते शॉर्ट होऊन जातात असं. आणि हा एक ड्रेस घेतलाय जो की कुर्ता आहे, असं कुर्ता आणि खाली पॅन्ट. तर हा पण खूप सुंदर आहे, म्हणजे खूप छान आहे कलर वगैरे आणि कापड पण खूप छान आहे. पण त्याला मी म्हटलेलं बड्डेच्या वेळेस आपण हाच घालूयात कुर्ता, पण त्याची इच्छा होती की नाही मला जॅकेटवाला घालायचा, त्याला कुर्त्यापेक्षा असे ड्रेस आवडतात. सो हां हां हे बघितलंय बाळा, हे बघितलंय.
दाखवतो.
हां तर बघा. आणि हे वाला वॉच, हे वॉचची पण म्हणजे मला खूप तूत वाटत होते. मी मम्मीला म्हटलेलं की नको हे वॉच बीच काय घेऊ, कारण एवढे छोट्या पोरांना ह्याचा म्हणजे हा आहे 6 वर्षाचा, पण ह्याने आतापर्यंत 10 ते 15 वॉच हरवले ते. आणि म्हणजे ठीक आहे ना, ते 100 200चे वॉच होते आधीचे हरवलेले, पण हे एवढ्या मागाचं वॉच आहे, त्याच्यामुळे मला वाटत होतं वॉच नको ह्या पोराला घ्यायला. पण ह्याने आई बाबांना वॉच घ्यायला लावलंच है ना. अय नॉनसेन्स, काय आता पोट भरलं का वॉच घेऊन? मम्मीची इच्छा होती की त्याला सायकल घ्यायची, पण त्याची सायकल आता जस्ट रिपेअर करून आणली. म्हटलं की नाही ठीक आहे, एवढं वर्ष वापरू दे ती सायकल, मग आपण नवीन सायकल घेऊ. म्हणून मग तिने सायकलच्या गिफ्ट ऐवजी हे एवढे गिफ्ट घेतले त्याला, 3-3 गिफ्ट. त्याच्यामुळे एका मुलाची खूप मज्जा झाली. आणि आता बाकीचे जे पैसे आले त्याचे आपण तुला टॉईज घेऊ, ठीक आहे, खेळायला ना, तर त्याचे आपण टॉईज घेऊ, ठीक आहे,
कुठले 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 टॉईज?
कुठले पण घेऊ जे तुला आवडतील ते, ठीक आहे. पण तुला त्यासाठी भरपूर जेवण करायला लागेल. शंभूचा हल्ली काय झालंय, त्याला सायकल खेळण्यावरती खूप सारं लक्ष आहे त्याचं आणि तो जेवणाकडे दुर्लक्ष करतोय. मग तुला जर टॉईज हवे असतील तर खूप सारं जेवण करायला लागेल, तरच तुला टॉईज भेटतील, ठीक आहे.
आणि मला
तुला पण खूप सारं जेवण करायला लागणार. चला.
आणि तिखट खायला
आणि तिखट खायला लागणार दोघांना पण. तेच तर बघा आता ह्याला बरेचसे पैसे आलेत, म्हणजे इव्हन सगळ्यांनी कोणी 100 कोणी 500 500 असे बरेचसे आले.
तू रडते
नाही बाबू, पण मी का रडेल असं का बोलतोयस? <laughs> अरे ते दिवसभर ओरडून ओरडून असे दमली ना, सो आवाज कमी झालाय माझा जरा. तर म्हटलं की शंभूला फक्त गिफ्ट हे एकच आलं एवढंच की बुक्स ते सगळं आणि बॉल, पण तो त्यातच हॅप्पी आहे. म्हणजे गिफ्ट कितीचं आहे हे महत्त्वाचं नाही आहे छोट्या पोरांना, पण ते गिफ्ट असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे खेळायला किंवा स्टडीला काहीतरी युजफुल असेल तर ते हॅप्पी असतं. पैसे तर खूप सारे आलेत, पण म्हटलं बघूयात आता नंतर त्याला त्याच्या पैशाचं त्यालाच काहीतरी घेऊयात, आहे की नाही. आपण काय आपल्याला किती पैसे आले तरी खर्चून टाकतो पण, बरोबर ना. तर मग त्या पैशांचं शंभूला काहीतरी छान असं गिफ्ट घेऊयात, इव्हन म्हणजे त्याला आवडेल असं गिफ्ट त्याच्या चॉईसने घेऊया, ठीक आहे.
माझं बी तेच म्हणणं आहे. अरे ते पिंटोचल पलीकडच्या हातच तिथे लगेच.
बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. शंभूचा बर्थडे कसा झाला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी पण झाली, तर म्हणजे भारी झालं. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहेत ना, मी मम्मी पप्पांना आता आमच्या लग्नाला 8 वर्ष झाले, तर मला तरी आठवतंय की मी 8 वर्षानंतर त्यांना कपडे घेतलेत असे दोघांना पण सोबत. म्हणजे इवन मी मम्मीला माझ्या घातलेल्या जुन्या साड्याच देत असते, मी कधीच तिला नवीन साडी घेऊन देत नाही. तो भाग वेगळा. आणि पप्पांना पण नाही शक्यतो घेत काही कपडे वगैरे, पण ह्यावेळेस मला वाटलं की त्यांना घ्यावं, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे म्हणून मग त्यांना पण कपडे घेतली, तर ते पण खूप हॅपी झाले. इवन ती म्हणत होती की कशाला काय तुझे, म्हणजे मला खूप साऱ्या साड्या येतात, मी सासूबाईंना पण देत असते, मम्मीला पण देत असते असं. आणि कपडेच म्हणलं तर सासू सासऱ्यांना मी खूपदा कपडे घेतलेत, पण मम्मी पप्पांना कधी घेतले नव्हते, असा विषय. मग त्यांना पण घेतले, म्हटलं की असू दे, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे तर. आणि शंभूचा बड्डे पण कसं झाला हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
पण मम्मी, इरेजर असं का दिसतोय?
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. चला बाय बाय करा, बाय बाय.
Bye bye.
हे तू जाणार आहे बाहेर आता, इकडे नाही जायचं.
Bye bye. हां.
हा.